नमस्कार marathi उद्योजक मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला माहितीच आहे येत्या 6 तारखेला आषाढी एकादशी येते. प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्याच्यामध्ये तुम्ही बरंच ऐकलं असेल की बऱ्याच लोकांनी खूप चांगला बिझनेस केला. की तुम्ही जर एक शॉप ओनर असाल किंवा तुमच्याकडे तुम्ही टी शर्ट्स विक्रीला ठेवलेले आहेत तर तुम्ही असे टी शर्ट्स ठेवायला पाहिजे ज्यांचे डिझाईन्स काहीतरी डिफरंट आहे, ज्यांची फॅब्रिकची क्वालिटी चांगली आहे, ज्यांचे प्रिंट्स एकदम क्लीन आलेले आहेत. तुम्ही एखादं डिझाईन 500ला विकत आहेत, बाजूच्यानी जर ते 450ला विकलं तर तो त्याच्याकडे जाऊन टी शर्ट्स विकत घेणार. त्याच्यापेक्षा आपण आपल्याच दुकानात जर असे प्रोडक्ट्स ठेवले जे एक्सक्लुझिव्ह आहेत, ज्याची जी प्रिंट्स आहेत ती तुम्हाला दुसरीकडे कुठे मिळणार नाही, तर त्याचा तुम्हालाच फायदा होईल. आमच्याकडे टी शर्ट्स आहेत, हे बघा, एक्सक्लुझिव्ह प्रिंट्स आहेत. हे 180 GSM, 200 GSM आणि 240 GSMमध्ये अवेलेबल आहे. याच्याच व्यतिरिक्त बरेच सारे असे प्रिंट्स आहेत जे आमच्याकडे अवेलेबल आहे, तुम्ही ते चेक करू शकता. आमची अशी इच्छा आहे की तुम्ही हे डिझाईन्स बल्कमध्ये आमच्याकडनं विकत घ्यावे, तुम्हाला आम्ही माफक दरात लावून देऊ. एक्सक्लुझिव्ह असल्यामुळे ते दुसरीकडे कुठे मिळणार नाही, त्याच्यामुळे तुम्ही त्याला अपसेल करू शकता. तर ही जी गर्दी येते आहे, जे लोकं येतात, त्याचा फायदा तुम्ही कुठेतरी घेतला पाहिजे असं आम्हाला वाटतं. शेवटी आमची अशी इच्छा आहे की तुमच्या दुकानात ठेवा असं काहीतरी खास जे दरात नाही भावात विकता येईल. तुम्हा सर्वांना आषाढी एकादशीच्या भरभरून आणि भरभराटीच्या शुभेच्छा. धन्यवाद.